Ahilyanagar जिल्ह्यात अनेक भागात अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान झाले आहे. मे महिन्यात जवळपास 200 मिलीमीटरपर्यंतचा हा अवकाळी पाऊस पडल्याने अनेक शेताचे नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. कांदा, आंबा, संत्रे आणि डाळिंब या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून प्रशासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नगर तालुक्यातील वाळकी परिसरात तुषार सुंबे या युवा शेतकऱ्याने 25 एकरमध्ये कांदा पीक घेतले होते. मात्र अवकाळी पावसाने 7 ते 8 एकर कांद्याचे नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेले कांद्याचे पीक डोळ्यादेखत सडून चालल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. तसेच 25 एकरमध्ये घेतलेल्या डाळिंबाच्या बागेचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे डाळिंब खाली पडले असून या बागेसाठी तयार केलेले क्रॉप कव्हरचेही नुकसान झाले आहे. आंब्याचे जवळपास 1000 झाडे होती, त्यांचेही नुकसान झाले असल्याची माहिती युवा शेतकऱ्यांनी दिली आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून भरपाईची मागणी या युवा शेतकऱ्याने केली आहे.
आपलं 20-25 एकर कांदा होता, त्याच्यात 8-9 एकराचं आपलं नुकसान झालं आहे. 13-14 लाखाचं नुकसान झालं आहे आपलं. डाळिंबाचे आपले झाडं ते झाडं उपटून पडलेत काही, संत्र्याचे झाडं उपटून पडलेत. स्ट्रक्चर केलं होतं आपण डाळिंबाला, ते उपटून पडलं आहे. क्रॉप कवर आणि ते फाटलं आहे आपला, फळे गळालेत. आता प्रशासनाने तात्काळ याच्यावर पंचनामा करून शेतकऱ्याचे नुकसान भरपाई करावी, हीच आम्ही शेतकऱ्यांची मागणी आहे.
अवकाळी पावसामुळं आमचा बराच असा 20-25 एकर कांदा होता. तर अवकाळी पावसामुळं सगळा पाण्याने भिजला आहे. वारे वादळ येऊन सगळे कागदं बिगदं सगळं उडून जाऊन सगळ्या कांद्याचं आमच्या जवळजवळ 10 ते 12 लाख नुसतं कांद्याचा खर्च होता आमचा 20-25 एकर. तर त्या कांद्याचं नुकसान झालं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमचा डाळिंबाचा याचा बाग होता 20-25 एकर, त्याचं क्रॉप कवर त्यासाठी बचाव होण्यासाठी आम्ही जे टाकलं होतं ते वादळी वाऱ्याने आमचे सगळे लोखंडी पोल, क्रॉप कवर ते सगळं उडून ते बरीच नुकसान झाले. अशी आमची दोन्ही मिळून 20-25 लाखाची नुकसान झालेली आहे. असे प्रशासनाने तात्काळ याचे पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्यांना त्याची मुद्दल काय असेल ती द्यावी.